की साध्या ट्विटरवर, फेसबुकवर कोणी जर असं चुकीचं वक्तव्य करत असेल तर त्याच्यावर मोठ्या मोठ्या कायद्यांखाली कारवाई केली जाते, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या विरुद्ध बूट फेकणाऱ्यावर मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही.
सर्वात मोठं मंदिर आहे तर ते म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर जर असा भ्याड हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनता ही सुरक्षित नाही.
प्रेमींच्या वतीने, भारतवासियांच्या वतीने निषेध व्यक्त करते.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भ्याड हल्ला केल्यानंतर देशभरातून जे आहे ते संतापाची लाट उसळली जात आहे आणि देशभरातील वकील संघ जे आहे ते आक्रमक झालेले आहे. आंबेडकर चळवळी वादी असतील किंवा विविध सामाजिक संघटना या आक्रमक झालेल्या आहेत आणि या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज चाळीसगावमध्ये विविध संघटना जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदवण्यात येत आहे. तर आपल्यासोबत वकील संघाचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल? खरं तर या घटनेचा निषेध आज नोंदवण्यात आला आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर दिनांक 6 तारखेला अतिशय भ्याड असा हल्ला झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जर एखादी सर्वसामान्य माणसाला जर त्याच्यावर अन्याय झाला तर त्याला सर्वात प्रथम जर डोक्यात कल्पना येत असेल तर मला न्यायालयात जाऊन न्याय मागण्याची दाद आहे. अशी परिस्थिती असताना सर्वसामान्य जनतेसाठी न्याय मिळवून देण्याचं काम हे न्यायदान करत असतं. तर या न्यायदानाचं जे सर्वात मोठं मंदिर आहे तर ते म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर जर असा भ्याड हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनता ही सुरक्षित नाही हे प्रथम दर्शनी दिसतं. म्हणून या वृत्तीला ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांच्या मागे जी विषारी वृत्ती आहे, ज्यांच्यावर विषारी वृत्तीने असा हा घात करण्याचा प्रयत्न केला आहे, तर ही वृत्ती ही ठेचून काढण्याची काळाची गरज आहे आणि या व्यक्तीवर आणि त्यामागील संघटनांवर तात्काळ कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई होऊन त्या संघटना बंद व्हाव्यात असे आमचा निषेध व्यक्त केलेला आहे.
खरं तर हल्लेखोर जे आहेत ते आपल्यापैकी जे काय
बरं, ते जरी वकील असले परंतु त्यांची जर प्रवृत्ती जर पाहिली तर त्यांची न्यायदानाची न करता न्याय हिरावून घेण्याची प्रवृत्ती आहे. त्यांचं जर कंडक्ट पाहिलं तर जो व्यक्ती वकील असतो तर त्याला न्यायदान देताना किंवा न्यायालयासमोर काम करत असताना काय डेकोरम आहे, कसं कायद्याचं पालन करावं, न्यायाधीशाशी कशी वर्तणूक करायची याचं परिपूर्ण नॉलेज असतं. परंतु जर ही व्यक्ती पाहिली तर यांचं जे कंडक्ट आहे मुळात अशोभनीय आहे आणि याला कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज न करता या वकिलांवर बार काउन्सिल ऑफ इंडियाने तशी कारवाई केलीच आहे. परंतु एक सर्वसामान्य जनतेचं असं म्हणणं आहे की या व्यक्तीवर जर सर्वोच्च माणसावर असं होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? म्हणून या सर्वोच्च माणसावर यांनी जो हल्ला केलाय, भ्याड हल्ला केलाय, याचा तात्काळ निषेध दाखल करून यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक व्हावी अशी आमची सर्वसामान्य जनतेची आणि वकील संघाची मागणी.
ओके, खरं तर हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी प्रामुख्याने या ठिकाणी होताना दिसून येत आहे. काय सांगाल? खरं तर आपण देखील या ठिकाणी एक सामाजिक संघटना म्हणून पुढे आलेला आहात.
या ठिकाणी आज चाळीसगाव शहर व तालुका परिसरातील पंचक्रोशीतून तमाम चाळीसगावकरांच्या वतीनं, संविधान प्रेमींच्या वतीनं जी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींविषयी बाहेर हल्ल्याची घटना घडली, मिश्रासारख्या बेताल वक्तव्य करणाऱ्या माणसाने संविधानाविषयी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बेताल वक्तव्य केलं. या पुढच्या काळामध्ये अशी कोणतीही गोष्ट आंबेडकर प्रेमी जनता, संविधान प्रेमी जनता खपून घेणार नाही. त्यासाठी भविष्यामध्ये यासाठी देशातील कठोर कायद्याच्या माध्यमातून मिश्रा आणि तिवारी यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठीची मागणी महाशय मुख्यमंत्री यांच्या मार्फत आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं आज करण्यात आलेली आहे.
तुम्ही काय सांगाल एक महिला वकील म्हणून?
खरं तर लोकशाही शासन व्यवस्थेला अतिशय काळीमा फासणारी अशी घटना ही समाजकंटकांकडनं घडलेली आहे. मनोवृत्ती अजूनही जिवंत आहे याचं उदाहरण हे या कृत्यातनं आपल्याला दिसतं. सर्वोच्च पद हे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत महत्त्वाचं पद असं मानलं जातं आणि अशा जर संस्थेवर जर हल्ला होत असेल तर खऱ्या अर्थाने जनतेमध्ये प्रश्न निर्माण होतात की कायदा आणि सुव्यवस्था आहे का, आणि अशा हल्ल्यांना टोपून लावणं किंवा माघारी परतणं हे आपल्या सर्वसामान्यांचं काम आहे. आणि म्हणून कायद्याच्या अभ्यासक या नात्याने चाळीसगाव वकील संघाचे सर्व सन्माननीय सदस्य आम्ही या ठिकाणी हजर झालो, सहभागी झालो आणि म्हणून आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
ओके, खरं तर गेल्या काही दिवसांपासून आपण बघता आहे की न्यायाधीश असतील, वकील असतील यांच्यावरती दिवसेंदिवस दिवसागणिक खरं तर भ्याड हल्ले होत आहे. काय सांगाल, खरं तर एक जे लोकांना न्याय मिळवून देतात आज त्यांचा जीव देखील धोक्यात आला आहे.
या माध्यमातून आम्ही म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडियाने संरक्षण बिलाची मागणी केलेलीच आहे. ती मागणी आमची न्यायप्रविष्ट आहे. शासनाने ती मागणी अद्याप पूर्ण केलेली नाही. पण या घटनेबद्दल जर बोलायचं झालं तर भारतीय संविधान हा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि या ग्रंथावर जे आहे ते समानतेच्या तत्वानुसार भारत देश चालला पाहिजे. परंतु संबंधित काही संघटना ज्या स्वतःला तथाकथित संघटना म्हटलं ज्या म्हणून घेतात, या संघटनांनी समानता प्रस्थापित न करता असमानतेचा मेसेज या कृत्यातून दिलेला आहे. असमानता कशी, तर आपण जर बघितलं की साध्या ट्विटरवर, फेसबुकवर कोणी जर असं चुकीचं वक्तव्य करत असेल तर त्याच्यावर मोठ्या मोठ्या कायद्यांखाली कारवाई केली जाते. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या विरुद्ध बूट फेकणाऱ्यावर मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. प्रशासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारची असं कुठल्याही प्रकारचा दखल घेत नाही. मग अशा वेळेस खऱ्या अर्थानं हे समानतेचं तत्व भारतामध्ये लागू पडत आहे का? अशा प्रकारे हे लोक संविधानाचा अवमान करत आहेत. सर्वोच्च न्यायाधीशावर झालेला हल्ला हा अतिशय चुकीचा आहे. म्हणून आम्ही आज आंबेडकरवादी आणि सर्व समाजप्रेमी, संविधानप्रेमी यांनी आज मान्य तहसीलदारांना निवेदन देऊन संबंधितावर UAPA खाली गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केलेली आहे.
जे हल्लेखोर आहे त्याच्यावरती कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी वकील संघांकडून करण्यात येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.